त्याच्याबद्दल प्रश्न उत्तरं, जर कुणाला काही शंका कुशंका प्रश्न असतात त्या प्रश्नाची उत्तरं देणं, तो कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. अशा प्रकारची आज आमची चार ते सात साडेसातपर्यंत मीटिंग झाली.
आज मेळाव्याला संग्राम जगताप हजर होते. मात्र तुम्ही असं म्हणला होता की मी त्यांना कारकर्ता पाठवणार आहात आणि अशा पद्धतीची विधानं खपवून घेतली जाणार नाही. मात्र पक्षाने त्याची कारवाई.
मी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली, आता तो त्याचं उत्तर देणार का? नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. आता प्रत्येक समाजाने काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, <coughs> तो संविधानाने दिलेला आहे. परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना त्या मागणीमुळे दुसरा समाज पण नाराज होणार नाही ही पण खबरदारी घेतली पाहिजे. अर्थात सगळे घेतात असं नाही, कारण प्रत्येकाला आपल्या समाजालाही मिळावं अशा प्रकारची मागणी करणं हे त्यां ते त्यांचं प्रथम कर्तव्य समजतात आणि तशा पद्धतीनं चाललेलं आहे. मग कोण म्हणतं की आम्हाला एस टीमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला एस सीमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला ओबीसीमध्ये घाला, कोण म्हणतं की त्यांना वेगळं काय द्यायचं ते द्या परंतु आमच्यामध्ये घालू नका. असे सगळे प्रकार हे सुरू झालेले आहेत आणि हे महाराष्ट्राला न परवडणारे आहेत. आम्ही ज्यावेळेस सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र सांगतो, त्यावेळेस ह्या कुठल्याही गोष्टी त्याच्यामध्ये बसत नाही. अर्थात कुठल्या घटकावर कुठल्या समाजावर अन्याय होऊ नये हे ब बरोबर आहे, परंतु हे ज्यावेळेस आपण सांगतो त्यावेळेस दुसरा पण कोणी दुखावला जाणार नाही ह्याबद्दलची पण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
संग्राम जगताप यांना पक्षाच्या या भूमिकेचा.